रामकृष्ण. आम्ही आता आलो आहेत अ, भागीरथी खार गावाजवळ आणि या गावचे आमचे मुंबईचे अशोक म्हात्रे येथे राहतात. त्या म्हणजे आम्ही देवाला त्यांचे कुलदेवते तिथे आम्ही जाऊन आलो आणि सुंदर असं हनुमान मंदिर आहे. हा भागीरथी गाव आहे आणि हनुमान मंदिराचा आम्ही आताच
जय श्रीराम.
जय श्रीराम दर्शन घेतलेलं आहे आणि सुंदर अशी हनुमंताची अशी मूर्ती आहे. सुं सुंदर अशी हनुमंताची सुबक अशी मूर्ती आहे.
मैकावती देवी.
पण अशी मूर्ती आम्ही कुठेच पाहिलेली नाही का हनुमंताच्या पायाखाली, उजव्या पायाखाली
मैकावती देवी.
ही एक देवी आहे. तर आपण जाणून घेऊ, माहिती घेऊया. आपल्या बाजूला आहे. तर तुमचं नाव काय?
माझा धर्माजी गणपत कोळी.
हां, या गावाचे रहिवासी आहेत धर्माजी कोळी म्हणून आणि ते आपल्याला ह्या ज्या हनुमंताच्या उजव्या पायाखाली कोण काय माहिती आहे ती आपल्याला थोडी सविस्तर सांगतील. रामकृष्ण हरी. बोला.
हा, श्रीराम. ज्यावेळेस श्रीराम वनवासाला गेले असता तिथून सीतामातेचे चोला रावणाने हरण केले होते आणि त्या युद्धाच्या संदर्भात राम आणि रावण यांचं युद्ध असताना त्या ठिकाणी मग रावणाने त्याचे मामा ऐरावण मैरावण यांना पाठवून राम श्रीराम आणि श्री लक्ष्मण यांना चोरून नेऊन पाताळात ठेवले असता त्यांना सोडवण्यासाठी हनुमंत गेले आणि मग त्या मैकावती मंदिरमध्ये हनुमान जाऊन त्या मैकावती देवीला आपल्या पायाशी ते ठेवली आणि राम श्रीराम लक्ष्मण यांची सुटका करून ऐरावण मैरावणाला मारले.
हां धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल, आभारी आहे. यांचं नाव काय?
हा.
आईसुद्धा देवळात आलेले आहेत पण आणि बाबा पण आहेत इथे. आपले म्हात्रे परिवाराचे अशोक म्हात्रे यांचा परिवार आहे, यांचा कुटुंबी आहेत. तर आईनी आम्हाला घरी गेलेलो, यांच्या घरी कुळ कुळदेवत आहेत. आई आणि बाबा पण आलेले आहेत आपल्या मंदिरामध्ये. आणि बा आईने आम्हाला सुंदर अशी चाय पाजली आहे, काळी गुळाची मस्तपैकी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हां, रामकृष्ण हरी. व्हिडिओ कशी वाटली? सुंदर अशी मूर्ती कुठेही आपल्याला सापडणार नाही अशी. व्हिडिओ व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.